नमस्कार मित्रांनो, माझे नाव प्रमोद आणि तुम्ही बघत आहात मराठी सुपरफास्ट. तर माझ्या शेतकरी बांधवांनो, आज आपण अशा गंभीर विषयावर बोलणार आहोत की संजय गांधी निराधार या योजनेचे जे जे लाभार्थी आहेत, जसे आपले सबस्क्रायबर्स असतील किंवा जे काही आपले शेतकरी बंधू बंधू असतील, जे जे लाभार्थी असतील, त्यांचे 5 महिने, कोणाचे 6 महिने, कोणाचे 3 महिने, 2-3 अशांना हे पैसे भेटलेले नाही. तर याचं कारण काय आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर त्याचं कारण काय आहे आणि ते कुठे जाऊन तुम्ही कराल आणि तुम्हाला कधी ते पैसे कधी भेटतील ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर असेच व्हिडिओसाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकन शेअर कमेंट करा. ज्यांना भेटलेले नसेल अशांना व्हिडिओ सेंड करा तुम्ही, त्यानंतर त्यांना शेअर करा. शेअर केल्यानंतर तुम्हाला तो व्हिडिओ बघून त्यांना देखील या व्हिडिओचा लाभ होईल आणि त्यांना देखील ते पैसे भेटतील. तर तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला आणखी देखील सांगतो की सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा विसरू नका. ज्यांना ज्यांना पैसे 1-2 महिन्याचे भेटले नसतील त्यांनी कमेंट करा, त्यांना किती भेटले ते कमेंट करा. तर मी त्यावर अजून माहिती काढून आणि ते व्हिडिओ बनवू शकतो. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. तर संजय गांधी निराधार या ज्यांना ज्यांना पैसे भेटलेले नाही तर OTP through हे पैसे OTP verification, तर हे OTP तुम्ही व्हेरिफिकेशन कुठे कराल? तर त्याला तुम्हाला एक सांगण्याचे OTP verification हा नवीन सरकारने नियम काढला का, कारण त्याचं मी पुढे लास्टला व्हिडिओमध्ये लास्टला सांगणारच आहे. तोपर्यंत त्याची पूर्ण आपण कसं काय व्हेरिफिकेशन कुठे केलं जातं. तर तुमचे पैसे जे रखडले आहेत, काय काहींचे 1500 रुपये आले 5 महिन्याचे की कोणत्या महिन्याचे, जूनचे आले, जुलैचे आले, जानेवारीचे आले, कोणते आले ते त्यांना अद्यापही माहिती नाही. फक्त 1500 आले, कोणाला 2000 आले, पण हे कोणत्या महिन्याचे भेटले आणि 4-5 महिने काही त्यांना भेटलेलेच पैसे नाही अशांना मला बऱ्याचशी माहिती मी काढल्यानंतर त्यांना मला माहिती झालं. तर हा व्हिडिओ मी बनवतो आहे तर माझ्या खास शेतकरी बांधवांसाठी की त्यांना पैसे मिळाले पाहिजेत, त्यासाठी हा मी खास करून व्हिडिओ बनवत आहे. तर माझ्या शेतकरी बांधवांनो आणि ज्या संजय गांधी निराधार ज्यांचा लाभार्थी आहेत त्यांना पैसे भेटलेले नाही 5-5 महिने, तर त्यांनी हे कुठे जाऊन केलं तर त्यांना पैसे भेटतील. तर तुम्हाला एवढंच मी सांगण्याचं तात्पर्य करेन की तुम्ही OTP verification करून घ्या. OTP verification आणि एक तुम्हाला सांगतो DBT आणि OTP हा अलग अलग थ्रू आहे. DBT अलग आहे आणि OTP अलग आहे व्हेरिफिकेशन. DBT हा काय आहे की आपल्या आधारला मोबाईल नंबर लिंक आणि आधार आपलं बँकेला लिंक, म्हणजे बँक आणि आधार हे जर लिंक असेल, जॉईंट असेल तर त्याला म्हणतात DBT. त्याला काय म्हणतात DBT. हे आपलं दुसरं झालं. आणि OTP verification, OTP म्हणजे आपण संजय गांधी निराधार इथे जाऊन OTP म्हणजे मोबाईल थ्रूनी आधार थ्रू हे व्हेरिफिकेशन केल्यानंतर OTP आपल्या मोबाईलवरती येईल, तो OTP तिथं घेतील, त्यानंतर तो व्हेरिफिकेशन केला जाईल. व्हेरिफिकेशन केल्यानंतर केल्यानंतर तो व्हेरिफिकेशन हा OTP verification झाला आणि DBT हा आधार कार्ड आणि बँक पासबुक ह्याला जॉईंट केल्यानंतर हा DBT म्हटला जातो. म्हणजे सरकारने जे पैसे टाकले तुमच्या खात्यामध्ये ते कोणत्याही कंट्राक्टी किंवा तुमच्या फॅमिली किंवा चेकनी येत नाही. पहिले ते कारणाने होत होतं, पण आता तसं नाही. दुसऱ्या इतर कोणालाही त्याचा लाभ, त्या पैशाचा गैरफायदा होऊ नये म्हणून सरकारने DBT चालू केलं. DBT through हे DBT चालू केल्यानंतर तिथे पैसे टाकल्यानंतर हे तुरंत आणि लगच्या लगेच जो लाभार्थी आहे त्याच्या खात्यामध्ये पैसे पडतात आणि इतर कुठल्याही व्यक्तीच्या खात्यात जात नाही किंवा जो आपला मयत व्यक्ती असेल तर त्या दुसरा कोणताही त्याचा लाभ घेता येणार नाही, कारण त्याच्या खात्यामध्ये पडतील. आणि त्याचबरोबर संजय गांधी निराधार हे तुम्हाला OTP verification कुठे केले जाईल, तर तुम्हाला त्याच्यासाठी तहसीलदारमध्ये कोण करेल की जो संजय गांधी निराधार ज्याची टीमवर कर्मचारी अधिकारी नेमलेले आहेत त्या ठिकाणी जाऊन त्यांचा टेबल असेल त्या ठिकाणी जाऊन तुम्ही सांगा sanjaygandhiniradhar मला 4 किंवा 5 महिन्याचे किंवा 2 महिन्याचे पैसे भेटलेले नाही, तर मला OTP का भेटत नाही, तर ते सांगतील तुम्हाला OTP verification करायला लागेल. तर ते OTP verification तुम्हाला मोबाईल नंबर, आधार कार्ड, आता तिथं जाताना तुम्ही काय घेऊन जाल, आधार कार्ड घेऊन जा, बँक पासबुक, मोबाईल आणि पॅन कार्ड हे तुम्ही डॉक्युमेंट घेऊन जा. त्यानंतर तिथे तुमचं OTP थ्रूने व्हेरिफिकेशन केले जाईल. व्हेरिफिकेशन केल्यानंतर तुम्हाला 2 ते 3 दिवसात पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. हां, आणि तुमचं DBT असेल आहे की नाही ते देखील तुम्ही चेक करा. इथे व्हेरिफिकेशन केल्यानंतर DBTसुद्धा चेक करा, कारण की त्या थ्रूने पैसे येणार आहेत. आणि इथे व्हेरिफिकेशन केले आणि तुमचं DBT नसेल तर पैसे अजून तुम्हाला भेटणार नाही. पण ते हेही देखील कन्फर्म करा आणि हे इकडे पण कन्फर्म करा, कारण की ते कन्फर्म केल्यानंतर तुम्हाला ते पैसे तुमच्या खात्यात येतील. आणि आल्यानंतर आपल्याला नक्की कमेंट करा आणि ज्याला लाभार्थ्याला भेटलेला नसेल त्यांनी हे मी जे व्हिडिओमध्ये सांगितलं आहे त्याप्रमाणे करा, तुम्हाला 100% पैसे भेटतील असं तुम्हाला मी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर अजून देखील सांगतो, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.